काय सांगाल काल मराठीमध्ये सगळ्यात अगोदर सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना की माझी तब्येत अगोदर ते सांगणं गरजेचं की व्यवस्थित आहे डॉक्टरांनी रात्रभर सलाईन लावून उपचार घेतले डॉक्टरांचे खरंच मनापासून धन्यवाद आणि रेग्युलर जे आपले नियोजित कार्यक्रम आहेत म्हणजे आज पुणे उद्या नगर आहे आणि परवा नाशिक हे नियोजित कार्यक्रमच सगळे होणार आहेत कितीही अडचण आली तरी पण हे कुणीही थांबवले जाणार नाहीत किंवा रद्द केले के जाणार नाहीत पूर्व नियोजित कार्यक्रम सगळे होणार दुसरा की राजधानी साताऱ्यामध्ये प्रचंड ठाकरेनं मराठा समाज रॅलीमध्ये सहभागी झाला था। होता कारण लोकांची सरकारची इच्छा आहे हे दंगली झाल्या पाहिजेत आणि मराठा समाजाची इच्छा आहे त्या झाल्या नाहीत पाहिजेत शांतता या राज्यात राहिली पाहिजे आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं सर्वसामान्य मराठा एका बाजूने उभा राहिला आणि सर्वसामान्य मराठ्यांना माझी विनंती की एवढी संधी आपल्या लेकरांना आयुष्याचं आरक्षण देण्याची प्रत्येक जिल्ह्यात ज्या ज्या तारखेला ज्या ज्या ठिकाणी आपल्या रॅल्यात त्या त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहून साताऱ्यासारखंच प्रचंड संख्येनं राज्यभरात प्रतिसादे पुढच्याही जिथं जिथं ते तिथं समाजानं ताकदी नाही यावं एक दिवस कामं बंद सगळ्यांनी ठेवावं मोहम्मद माझ्यानं सांग घेतला सगळ्या दाडे राखणार दाड्याला राखणाराची चीड असती या कारण दाडे राखणं म्हणजे मर्दाचं लक्ष नसतं त्यामुळे ते सगळ्या झाड्यावाल्यावरती केलं असेल पण मी त्यांना उत्तर नाही देत शेवटी त्यांचं वय मोठं आहे आणि मी त्यांना दादा म्हणतो प्रामाणिकपणानं सांगतो की मी त्यांना दादा म्हणतो सन्मान करतो पण सन्मान शब्दाचा अर्थच त्यांना कळत नसेल तर त्याला मी काय करू शकत नाही आणि ते जे बोलतात ना ते त्यांचे शब्द नाही ते देवेंद्र फडणवीसांचे देवेंद्र फडणवीसांनी जसं ओबीसीचा छगन भुजबळ आणि बाकीचे नेते विरोधात गाठले तसंच मराठीच मराठ्यांच्या अंगावरती त्यांना घालायचं असं त्यांचा ते शब्द त्यांचे आहेत कारण काय आता त्या आता त्यांचं कोणचं काय म्हणलंय मला कोणचा आलीजीला काय म्हणलाय ते मला नाही माहिती आता यांचे शब्द कोणाचे चकला व्हायला लागले फडणवीस त्यामुळे यांचा बोलून काय होत नाही आणि अर्थही नाही मराठ्यांनी त्यांच्यासाठी शक्ती किंवा मी घालायची गरज नाही शब्द व्हायला घालायची गरज पण नाही सन्मान करत होतो करतो याचा सन्मान शब्दाचा अर्थ मात्र दादांनी समजून घ्यावा पुन्हा पुन्हा तेच सांगतो नसता मग आता मराठ्यांचा नावीला द्यायला उत्तर तर द्यावाचं लागणार आहे आम्ही तुमचा सन्मान करतो तुम्ही जर बोलतच राहणार असले फडणवीसांचं ऐकून तर समाजाचा नावीला जाणार कारण समाजात भेटलेला टिकलेला नाही शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावरती किंवा आमच्या गोरगरीबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊ नका साहेब राज ठाकरेंनी काल विधान केलं होतं की दरांगीच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे राजकारण खेळतायत आपलं काय मत आहे त्यांच्या जातो की भविष्यात मिली होण्याची शक्यता याच्यावरच वर्तवली त्यांनी नाही त्यांनी वर्तवले मग थोडंच होत असतील त्यांना समजा ते गाड्या फोडणं हे करणं हे म्हणजे त्यांच्या याच्यावर थोडंच विचारण राज्य चालत असतं असं नसतं ना शेवटी इथं राज्य हे सगळ्या जनतेचं सगळ्या जाती धर्माचं इथं शांतता राहिली पाहिजे सगळ्यांची इच्छा आहे आणि शांतताच राहणार आहे दंगली होणार नाहीत आणि काही होणार नाही त्यांचा जो दुसरा राजकारणाचा मुद्दा आहे त्याच्या आम्ही सहमतच नाही कारण आम्हाला कोणी पण कोणच्या पक्षाचं आहे कोणाचं आहे असं म्हणलं जातं पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी दर दिवस सांगतोय की आपलं आंदोलन राज्यात कुठं सुरू नाही कोणाला आडू पण नका आणि कोणचं आंदोलन पण करू नका मराठ्यात खूप दमी हो जा विचारण्याची मराठ्यांना जर ठरवलं जा विचारायचं तर मुंबईत जाऊन विचारू शकते मराठी एवढी ताकद मराठ्यात त्यामुळे सध्या आंदोलन आहेत विनाकारण ते त्यांना बळ मिळाल्यासारखं होते म्हणता की मुंबईमध्ये जावं लागेल जर तुम्ही लोकांचं कौल पण विचारत होता की जायचं का अशा पद्धतीने विचारत होता काय तुमच्या मुंबईला तुम्ही जाणार आहे नाही डोक्यात काय नाही जे बोलतो ते स्पष्ट मीडियाच्या बांधवासमोर बोलतो आणि मीडियाच्या बांधवांनी इतका विश्वास मी दुसऱ्यावर ठेवत पण नाही मला काही बोलायचं असलं सरकारशी बोलायचं असलं कोणाशी बोलायचं असलं तर मीडियाशिवाय मी बोलतच ते पारदर्शक माझ्या कामाला आलं माझ्या समाजाच्या पण कामाला आलेलं आहे कारण काय नाही पण हे देणार नसले मुंबई आमची ना आम्ही का जाऊ नये का मुंबई सगळे दुनिया जाते ना आम्ही एकट्याने जायचं नाही का एकदा पोराला चक्कर मारायचे असेल तरी मारायची एकदा आरक्षणासाठी मारू शकते आरक्षणाची गरज नाही असं सुद्धा राज ठाकरे म्हणताय आर्थिक विकासावर आरक्षण त्यांना गरज नाही आहे ना आता काय असतं राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा गोर गरिबांना आरक्षणाची आवश्यकता आहे आवश्यकता आहे <çe> <motorcycle> जे त्यांना वैभव मिळालं गोरगरीब जनतेच्या मराठ्यांच्या जीवावर मिळालेलं आणि श्रीमंताला येशेत बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही कळणार ही झळ गोरगरीब जनतेला बसली त्यांच्या भावना फक्त एकदा जा जाणून घ्या आणि मग म्हणा तुम्ही मराठ्यांना किंवा महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही एकदा त्यांच्या घरी जाऊन विचारा विद्यार्थ्यांना विचारा विद्यार्थ्यांना विचारा तुला आरक्षणाची गरज आहे का ती जर नाही म्हणली तर मग तुमचं मत व्यक्त करा तुमचं प्रत्येक वेळेस तुमचेच विचार जनतेवर लादून चालत नाही आणि तुम्ही ते लादू पण उद्धव ठाकरेच्या गाडीवर काल ठाकरेच्या गाडीवर काल सुपार्या टाकल्या त्यानंतर संजय राऊत यांनी सांगितलं की ते शिवसैनिक नव्हते तर ते मराठा आंदोलक होते आणि त्यांचा तो रोष होता काय आहे कोण होते मी पण नाही बघितले पण मी एवढं सांगतो की राज्यात आंदोलन सुरू नाही मराठ्यांचे पुटत विनाकारण कोणी फडणवीस साहेबांची सुपारी घेतल्यासारखं ते अभियान सुरू केलं षडयंत्र त्याच्यात सामील होऊन विनाकारण रॅल्या काढणं कुठं यात्रा काढणं कुठं जा विचारणं हे काम बंद करा कारण समाज समाजात ताकद आहे ना जा विचारण्याची मुंबईत जाऊन विचारू शकतो ना असं थोडंच एक समाज विचारू शकत <flowers with> नाही म्हणून तुम्ही विचारायला चालला आंदोलनच नाही विनाकारण त्यांना ला गालबोट गाल लावायचं आंदोलनाला त्यांचं ऐकून कोणत्याच मराठा समाजानं आंदोलन करू नये ही विचार आहे शेवटी निर्णय त्यांचा आहे समाज जितके दिवस सहन करा तितके दिवस करत त्यांचंही ऐकणार नाही मग समाज आंदोलन नको म्हणून तुम्ही जाणून बघून करणार असले तर समाजाच्या समोर त्यांनाही आहे मग आर्थिक निकषाच्या अनुषंगाने मगाशी आपल्याला पूर्ण होतो मध्ये प्रश्न आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका छत्रपती उदयनराजेंची सुद्धा आहे ते अनेक वेळा बोललेले आहेत तुम्ही त्यांना भेटलात वेळेला पाठिंबा घ्यायला पाहिजे त्यावेळेला नेमकी काय धोरण तुमची चर्चा झाली होती आर्थिक निकषाच्या अनुषंगान चाले होते पहिल्या दिवसापासून आमची ओबीसी तुम्हाला पहिल्या दिवसापासून आजच नाही त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे मराठा आणि कुणबी एकच आमचा व्यवसाय की व्यवसायाच्या आधारावर आरक्षण या राज्यात देशात दिलं गेले आहे त्यामुळे आम्ही उद्दिषित आमची मागणी आर्थिक निकष विकस काय नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही काही कारण पण नाही ना ही नवीनच कुठून आम्ही मागणी घेणार ना। जे होणारच नाही त्याच्यात कस काय पडणार आहे आमचा हक्क काय आहे ना पण ज्यांना कोणाला आर्थिक निकषावर द्यायचं आहे कुठल्या दुसऱ्या समुदायाला एखाद्या त्यांना तुम्हाला आम्हाला माहित नाही द्यायचं आहे का नाही परंतु माझा सरळ सरळ या प्रश्नाचं प्रश्न असा आहे सरळ सरळ की मराठा पूर्वीपासून ओबीसी दे त्याला आर्थिक कशाकडे जाण्याची गरजच नाही उदाहरणार्थ मला अगोदर पंच्याऐंशी हजार नोंदी सापडल्यात सा असं कळालं होतं एक लाख तीस हजार साताऱ्या नुण जिल्ह्यात नोंदी सापडल्या मग आम्ही ओबीसीतच येत ना बरंच कशाला जायचं दुसरीकडे म्हणजे आमची इथं जमीन असू आम्ही विनाकारण तिकडं नाशिककडं कशामुळे घ्यायची सात बारा इथला गट नंबर इथला आणि तुम्ही आम्हाला म्हणता तुमची जे मी इथं नाहीये साताऱ्यात नाही तिकडं नाशिकला आहे आणि कधी येऊन जाऊन करायचे आम्ही तिचे ऑलरेडी आम्ही ओबीसी देत आम्हाला कशाला तिकडे ढकालता गुन्हा करायचं अमोद पवारांचं विधान साहेब अजित पवारांनी काल ऐव्हान लोकमतला मुलाखत केली त्यामध्ये म्हटलंय की राजकीय दृष्ट्या आमची अडचण होत नसल्यामुळे आम्ही बोलत नाहीये आम्ही आरक्षणावर तोडगा काढा आम्ही काढाच म्हणतो अकरा महिने झाले साडे अकरा महिने झाले तुम्ही तोडगा काढू म्हणता आम्ही तोडगाच काढा म्हणतो तोडगा निघा नाही गुतलंय आमच्या आमच्यात आता सत्ता नाही तुमच्याचे गुंत नेमकं कोणापाशी ते तरी सांगा मला न आरक्षण देताना कोण देऊन ना ते तरी सांगून टाका समाजाला नसता सगळे जाणार आहेत मग यावेळेस तुम्ही सगळीकडे उमेदवार देणार आहात तुमच्या टेस्ट कडे उमेदवार उमेदवार देणार आहात का काय प्रश्न विचारला राज आहे ना असं काय बरं विधानसभेला तुम्ही एकशे तेरा आमदार पाडणार नेमके आमदार कुठले आणि काय जो पण केलं मग ला सांगतो एकोणतीसला कोण कोण येत काय काय दादा एकोणतीस सारखेचा तुमचा जो निर्णय सभा होणार आहे तुम्ही अंतरवालीला सगळ्यांना आवाहन करताय या सगळ्या म्हणजे तुमच्या निर्णयानंतर या सगळ्या विरोधकांनी एकदम तुटून पडण्याचं किंवा शेवटी आता काय असतं एखादी गोष्ट खोटी आहे आणि ती जर लपवायची असली तर भांडणच करावी लागते मग मराठ्यांना आता आरक्षण देऊ म्हणले आणि द्यायचं नाही म्हणले द्यायचं आता द्यायचं नाही मग भांडणच करावी लागणार त्यामुळे त्यांनी हे सगळं अभियान सुरू केलं षडयंत्र सापळा माझ्या विरोधात की मला उघडं पाडायचंय त्यांना मला गोरगरिबांचं मी काम करतोय करू द्यायचं नाही त्यांना कारण ह्या ज्या नोंदी निघाल्यात ह्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात कधीच निघत नव्हत्या हो ओबीसीत मराठा जाईना असं कोणाला वाटत नव्हतं हो आणि जायला लागलाय मग आता शेवटी ते देणार नाहीत म्हणल्यावर आम्हाला आमच्या भूमिकेवर यावं लागतंय आणि त्यांनी तर आता आमच्या समोरून अभियान सुरू केलंय षडयंत्र सुरू केलंय के आणि हे समाजाला कळतंय कारण मी काय वाईट नाही करत मी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढतोय त्यांना करायचा त्यांचा पक्ष आणि नेता मोठ काही मराठ्यांच्या लोकांना सुद्धा म्हणजे नेत्यांना सुद्धा आणि मला करायचा माझा समाज समाज आणि समाजाचे समाजा मुलं मोठी त्यामुळे मी संघर्ष समाजासाठी करतोय आणि ते पक्षासाठी करायला लागले आणि हे समाजाच्या लक्षात आले आता भाजपमधल्या सुद्धा सर्वसामान्य मराठ्यांना असं वाटायला लागलं आता गावखेड्यात की आपण याला या इतके दिवस मोठं केलं हे आमदाराला मंत्र्याला आणि हे आज आपल्या विरोधात बोलायले तुम्ही लोकांवर किती दबाव आणला आणि रॅलीला कोणी किती कमी आले आणि जास्त आले याच्यापेक्षा लोकांचे मन तुम्ही अगोदर विचारून घ्या आणि शक्यतो मीडियाच्या बांधवांना मन माहीत आहे लोकांची सध्याची मनस्थिती काय लोकांना हे आमच्या लेकरांसाठी लढत आहे आणि याला विरोध करायला लागले ना तुम्ही किती दाखवा ना मराठी कार्यक्रम यावेळेस दाखवणार कारण पक्षाकडून नेत्याकडून उभा पक्षा स्वतःच्या मुलाच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहणं हे समाजाला आता गरजेचं वाटायला लागले तेच आता होणार पवार उत्सव ठाण्याचे देवेंद्र दे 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 फडणवीस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यक्रमाला परवा आली होती या ठिकाणी तर त्यांनी असं म्हटलं की इतिहास शिव्या शाप देणाऱ्यांना लक्षात ठेवत हो नाही कर्तृत्ववान व्यक्तींनाच लक्षात ठेवतो हो हे ट्रोक आपल्याकडे होता का ना आपलं काय म्हटलंय माझं नाव घेतलं नाव नाही घेतलं ते ट्रोक चुकायला लागले बरं तुम्ही काल त्या का आमदारावर टीका केली कोण आहे त्या घरातल्या का आमदारावर टीका केली मला माहित नाही मला कोणीतरी सांगितलं कोणतरी आमदार म्हणला ना ते काय रद्द करतो म्हणे तुझा अर्ज रद्द करतो लाडके बहिणीचा काहीतरी होत ना ते म्हणजे हिनवल्यासारखं मराठ्याला काल महिशन देईल काय नाव तर माहिती आहे ना तुम्हाला मला पत्के सांगून टाकायला नाव घेतलं असतं काय माहिती बारामती सरकार होत त्यावेळेस तीस वर्ष त्यांची टी वीज त्यांना माहित नसतं साष्ट पेंपळ आंदोलन सुरू होतं तेव्हा पुण्याची सत्ता होती उद्धव ठाकरे सर ज्यावेळेस मुख्यमंत्री होते <coughs> त्यावेळेस यांची फजिती नाही केली कि के के त्यांची केलेली यांना काय बघा राजकारण सुचत यांना ना पक्ष मोठा वाटतो जात मोठी नाही वाटत जेव्हा पडतील ना तेव्हा जातीची किंमत कळते तवर नाही कळत आमच्याकडे तसंच होत होतं तसं तुमच्याकडे बी केलंय आम्ही असं नाही सगळा मराठाच आहे की पण आता जास्त पेटलाय दमदारा म्हणा तुम्ही जितकं मराठ्यांच्या मागे लागता तितका त्रास होणार तुम्हाला एक विधान केलं होतं एवढे मोठे त्यांच्यासाठी वेगळा अध्यक्ष म्हणा सगळे मग दिल्लीला पळतच कशाला आणि मी कधी मोठा म्हणलोय स्वतः एक दिवस दाखवा म्हणा त्यांना त्यांना तर दादा म्हणतोय सन्मानाने तरी ते देवेंद्र फडणवीसचा कास रात घेतला देणी मी पण कधी मानलोय की मी मोठा आहे मी मोठा जर मानला असताना स्वतःला एवढी पब्लिक जाऊ दे आता मीडिया सांगतच कारण तुमचं जमत पाहिल्यापासून त्याच्यामुळे पोट ठोठ नाही मी काही एवढी मोठी पब्लिक माग असली ना असते ना माझ्याकडे दुसरं असताना आता पण ठोकाठोकी सुरू केली असते मी इतकं सह्यामान घेतो हे की अति सह्या मी काही जमिनीवरच वागतो पाय मी मस्तीत येऊ दिले नाहीत माझे एवढी पब्लिक म्हणल्यावर मी असं तसं किंवा अमोक करल मीच आता अमुक झालो माझी बात नाही मी जिमिनीवरच मी आहे तसाच राहतो आहे तसाच खातो आहे तितकंच प्रेम समाजावरती करतो समाजही माझ्यावरती करतो मला मस्तीत मी जगतच नाही त्यामुळे मी कधीच ना मी मोठा आहे पण आता सगळं सरकारन विरोधी पक्ष मग मायामा कम लागला आता बघा फडणीस साहेबांनी त्या येवल्याच्या त्या मुकादामागाच्या माध्यमातून बरेच जण एकत्र केले ते विरोधात लावले दरेकरांच्या माध्यमातून फडवीस साहेबांनी ती एक टोळी तयार केली आणखीन दोन तीन त्याला जोडले त्यांनी आणखीन उत्पन्न झाले म्हणून नाव नाही घेत मी त्यांचं त्यांनी मराठ्यांच्या संघटना फोडायला सुरू केल्या मराठ्यांच्या विरोधात बोलण्यासाठी समन्वय काही फोडायला सुरुवात केली आणि मग ते प्रेस घेणार आमच्या जवळच्या आसपासचे फोडायचे पत्रकार परिषदा घ्यायला लावायचं चौथं सुरू केलं त्यांनी आता राणे साहेब आता राणे साहेब उठवलेत नवीन त्यांनी हे काय नाही ना आम्ही गरीब मराठी मोठे नाहीत ना कशाला बोलतो आमच्या जोपा गरीब पाच पंचवीस गोवाडी ऐकत आण नव्या आम पडा ना कशाला आमच्या मागे लागत गरीबाच्या मग काही गरज नाही ना काहीच गरज नाही आम्ही आमचं लढतो त्यांना सगळ्याला कळून चुकले विधान लोकसभेला गेला कार्यक्रम तो नुसतं पाडा म्हणलो होतो नाव घेतला बघू न मी असा गरीब आहे शेतकऱ्याचा सामान्य पोरग आहे मी साधा माणूस आहे मग समाजाने विश्वास ठेवलाय तरी पाडा म्हणल्यानं त्यांना कळलंय करा काय करायचं आणि आता नाव घेतल्यावर हो एकशे तेरा आमदार काल पाडणार असं म्हटलं तुम्ही नेमके एकशे तेरा आमदार जर पडले तर ते नवीन येणार एकशे तेरा आमदार नेमके कुठले पक्ष आमचे असतील ना हा तुम्ही काल ते बोलतो आमचा पक्ष पक्ष नाही पक्ष पक्ष काढत नाहीत आम्ही पहिली सुरुवात आहे रो आमची एक ताम आली मेळा ना काय आमच्याकडे उमेदवार झालेत लय गाडी सोळा आहेत उमेदवार आजूबाजू अशी दीडशे अय लय अवघड खेळी आमचं पहिली सुरुवात आहे आमचं जरा जोड पण यांची फजिती आम्ही करणार राजकीय भूमिका घेतल्यानंतर मग पहिले कोण राजकीय भूमिका घेतली होती एकोणतीस ऑगस्टला बसलो तिसऱ्याच दिवशी आम्हाला दुपटून काढलं इतकं हाणलं पोलिसांनी देवेंद्र फडणवीसने म्हणलं हा ना आम्हाला लढता कोण राजकीय भूमी होती आमची नाही एसआयटी त्याच्यानंतर चार महिन्यानं लावली कोणची राजकीय भूमी होती आमची त्यावर नव्हतीच यांना करमत नाही आळी यांची मोठी टोकरी तिथे आता बघा त्यांना कसा उपचार करतो आम्ही त्यांचा या विधानसभेत घेतल्यामुळे सरकारला आता धडकी भरती कावितव्य मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र वाटत लावणार मी यांची शंभर टक्के वाट लावणार माझा समाजसुद्धा वाट लावणार तुम्ही दबाव जरी आणला यांच्याकडे शिक्षक जरी असली त्यांच्या शाळा कार्यक्रम किंवा एखादा त्यांच्याकडे व्यावसायिक बी असला यांचा कार्यक्रम लावला नौकरदार वर्ग सुद्धा त्यांच्याकडून राहील पण ह्यावेळेस कार्यक्रम लावून शेतकऱ्याचा विषय सांगू नका ते तर लेकराच्या जातीच्याच बाजूने मतदानच विरोधात करणारे सगळे त्यामुळं आता आम्ही मुंबईत बघतो महाराष्ट्रातून किती लोक गेले मुंबईत निवडून येतेन <coughs> का पाडापाडी आम्हाला आता थोडी थोडी माहिती मिळत चालली कारण मी गप्पा का मारत नाही मी कालही भाषणात सांगितलं जिकडं आपल्याचे काय होत नाही ना तिकडे बळच आव नाही आणायचं हे ते होईल कारण मुंबईत काय आपल्याला भरासा वाटत नाही पण आता तुमच्यासारखे चार जण सांगणारे असते जसं की मी ते का काय कोणतं धरण तर आतभर नाव होत होते कामांना ते त्या त्या माणूस तो बोललो येतो जरा खाली सारखा लागत या धरणाला लगेच जेलतात नाही मायाकडे ये ते म्हटलं असं केलं का असं होतं तिकडून पण लगेच इकडून निघत म्हणजे मला मी काय बोललो मला आधीच सांगत मी म्हणलं मुंबईत जरा आपलं जुळ्याचा अंदाज नाही केलं लगेच तिकडचे गठ्ठीच घेऊन आले ते म्हणले इकडे लोक आले त्या मग सांगतात तेवढ्या म्हणजे महाराष्ट्रातले तिकडे गोरगरीब गेले ते नेहमी आले ते शिट पाडू शकते मुंबई बी अडचण येत आण मला आम्ही शंभर टक्के आता राहायला कोकण थोडं थांबा मला सरकारची काल तुम्हाला विचारपूस करायला मात्र शिंदे की मनोज पाटील यांनी मला सांगितलं मध्यस्थी सांगू समाजाचं कल्याण करायचं शंभर टक्के मी आता फोनवरती बोलणार पण आहे त्यांना जाताना आता त्यावेळेस सांगू काय त्याला मी काय म्हणतो बाबा आम्हाला कुणी आरक्षण द्या मी आजच नाही म्हणत हे मराठी तुम्हाला डोकार घेऊन नाही आम्ही आता पाठीमागी अंतरवालीतून पाच सात आले होते ते आता पंचवीस आमदाराची त्यांची टीम बनून दे ते देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जाणार जाणार होते त्यातले चार गेले होते चर्चेला आणखी मा नाही मा नाही आमचं म्हणणं ना काय होतं त्यांच्यावर की आम्हाला राजकारणात नाही जायचं राजकारण हा आमचा मुद्दा नाही आम्हाला पाहिजे मराठा आरक्षण तुम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला काही देणं घेणं नाही हे मराठे तुम्हाला डोक्यात घेऊन असते त्यावेळेस तुम्ही तेरा टक्के दिलं होतं त्याविषयी शे सहा आमदार मराठ्यांनी उपकार फेडला ताबडतो दिले होते आम्हाला नाही गरज त्या राजकारणाचे पण तुम्ही ऐकत नसाल तर आमच्यावर पर्याय नाही तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबला जाऊन समजून सांगा असं त्या चारही आमदाराला आम्ही सांगितलं त्या आणखी वापसच नाही आले समजून सांगितलं की ते तिकडेच गुथलेत कोणाला माघारी जाऊन त्यामुळे ते तिकडंच गुथून पडले दिसते आम्ही राजेंना सांगतो तुम्ही मध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे आम्हाला आरक्षण द्या मात्र एक कोणती चात ही निर्णय गरजेचा आहे त्याच्यानंतर आम्ही मग ऐकणार नाहीत कारण आमचा डिसिजन झाल्यावर समाजाचं वाटलं नाही ना होऊन देऊ शकत मी नाही मी लगेच आता पुण्याकडे निघालोय मी विचार नाही करत माझ्या शरीराचा माझ्यासाठी समाज मोठा आहे आरक्षणाचा ही अंतिम टप्पा आहे आरक्षण मिळू शकतंय समाजाचा लेकराचं आयुष्याचं कल्याण होऊ शकतं माझ्या शरीराचं बघत बसतो आणि लेकरांचं वाटोळ करतो आता भारत्या आहेत ग्राउंड आहेत ऍडमिशन आहेत हे पोटाण्यात त्यांना फायदे होणार आहेत आणि या वेळेला मी जोपून राहतो म्हणजे समाजाच्या लेकरात वाटवून काय अर्थ आहे त्या जोपण्याला आणि माझ्या लढण्याला तरी काय किंमत आहे त्यामुळे शरीराची पर्वा मी, मी, मी थे थे ना पर करत नाही माझ्या माय समाजाला ते माहीत झाले मी आजारी असून सुद्धा समाजाच्या लढ्यात उभा आहे त्यामुळे सुद्धा घरी न थांबता रस्त्यावरती येतो संदर्भात काय मत त्यांचा मी प्रत्येक वेळेस बोलून सांगतो की आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर केलेला करणार पण आहे फक्त जनभावना लोकांची ही आपल्या सातारा राजधानीतून आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी त्यांना आमच्या सामान्य जनतेची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो सामान्य गरजवंत मराठ्यांना वाटतं गावखेड्यातल्या वंचितांना वाटत मुस्लिमांना वाटते गोरगरीबित बारा दलितदारांना वाटते की ही गरीबाची लाट आताच गरीबाची काहीतरी सत्ता येऊ शकते गरिबांना फायदा होऊ शकतो सर्वसामान्याच्या लाटीत सर्वसामान्याला न्याय मिळू शकतो आता एका बाजूना राहिलं पाहिजे ही सामान्याची भावना आहे शेवटी निर्णय त्यांचा आहे त्यांनी काय करायचं त्यांचा आहे परंतु गरजवंताला आणि गरजवंत आणि वंचितांना न्याय द्यायचा असला गरीब आला तर एवढी संधी शेवटी निर्णय त्यांचा आहे आता आता मला इथून मी रात्रीच चर्चा केली होती त्यांच्याशी आपण जाऊ म्हणून राजेंकडे जाऊ म्हणलो होतो पण आता इथं सुद्धा आवडले तिथे बाराचा कार्यक्रम आहे मध्ये लोक आडवी ते परत स्वागताला मग तीन वाजता मी तिथं जाईल तो सगळा खेळ पाहत त्यामुळे वापस चौदा तारखेच्या नंतर एक तारीख त्यांना कळवत असं सांगितलंय वापस पुन्हा वागणं खेळ बघायला आणि राजे माझ्या नाही ती देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका